आंदोलन एक दिवसाचं का केलेलं आहे? कारण सरकारला याची भान हरपून गेलेलं आहे सरकार, की सरकारच्या निदर्शनात येत नाही. एक स्त्री परिचर साधारण फक्त 3000 रुपये मानधनावर काम करत आहे. आपल्याला सरकारला एकच सांगायचं आहे, आम्हाला 3000 रुपये न देता 21,000 रुपये आपण का मागतोय? कारण 21,000 रुपये मागण्याचं त्याच्या मागचं कारण मुख्यमंत्री साहेब तुम्ही आमचं कडनं समजून घ्यावं. मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की स्त्री परिचर ही पहिला मान, स्त्री परिचर म्हणजे तिचं काम असं आहे, सकाळी साफसफाई करणं, झाड पोछा करणं, ANM बरोबर ड्युटीला जाणं, ANM नंतर डिलिव्हरीला मदत करणं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे. मेडिसिन असलं तर मेडिसिन एक्सपायर मेडिसिन असो, मेडिसिन देण्याची हे असो, रात्री डिलिव्हरीला बोलवलं, ही माझी महिला जर सगळ्या कामामध्ये जर ती एक नंबर असेल तर स्त्री परिचर ह्या मानधनाच्या बाबतीत, पगाराच्या बाबतीत मागे का? मागे का म्हणायचं? कारण आत्ता लागलेल्या आशा वर्कर्स त्यांना तुम्ही, आनंदाची गोष्ट आहे, आशा या माझ्याच भगिनी आहेत. तुम्ही एक लाडकी बहीण म्हणून सगळ्यांचा जे तुम्ही आशांना, अंगणवाडी कर्मचारी आहेत, अंगणवाडीच्या मदतनीस आहे, यांना दिलं. मग आम्ही तुम्हाला एक विचारू शकतो, जर तुम्ही म्हणतात ह्या लाडक्या बहिणी आहेत तुमच्या, मग आम्ही काही सावत्र आहे का, असं म्हणणं सुद्धा योग्यच आहे. कारण आम्हाला पाहिलं, आम्ही अगदी किरकोळ याच्यात जर 100 रुपये रोजाप्रमाणे जर काम करतोय तर आमचं पोट भागण्यापुरती आमचा प्रपंच चालला पाहिजे, असे 21,000 रुपये आम्हाला तुम्ही दिले पाहिजे. आणि आज जर बघायला गेलं तर हातावरचा मजूर सुद्धा त्याला सुद्धा 500 रुपये रोज दिला जातो. तुम्हाला आम्हाला देण्यासाठी साधा गणवेश किंवा ओळखपत्र सुद्धा आम्हाला तुम्ही दिलं नाही, असं आपलं मुख्यमंत्र्यांकडे मागणं आहे. आणि ह्या मागण्यासाठी ह्या आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्या. आज ही जी वेळ मुख्यमंत्री साहेबांनी आणि तानाजी सावंत यांची सुद्धा आपण आरोग्यमंत्र्यांची भेट घेऊन सुद्धा त्यांना एवढं सगळं समजून सांगितल्यावर सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची ॲक्शन आपल्या बाबतीत घेतलेली नाही. त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून तुम्हाला कळवतो. आपली आयटकची संघटना आज आमच्या पाठीशी भक्कम असल्यामुळे प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा केला आणि एवढ्या आचारसंहितेच्या आत आपल्या ह्या सगळ्या मागण्या मान्य व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे आज आपलं हे जे धरणे आंदोलन एक दिवसाचं आहे ते आपण आज इथे केलेलं आहे. याच्यानंतर मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की आमच्या ह्या मागण्या आमच्या आचारसंहिताच्या आत पूर्ण कराल अशी आशा आम्ही सर्व स्त्री परिचर मनावर घेऊन तुम्ही आमचा निर्णय लावावा, एवढे बोलून मी माझे दोन शब्द.